Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात केली आहे. आज या उपोषणाला दुसरा दिवस आहे. राज्यातील बऱ्याच आमदार आणि खासदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. काल दिवसभर अनेक आमदारांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. यात बीड जिल्ह्यातील काही आमदारांचा समावेश होता. आज बीड जिल्ह्यातील आमदारांनी मराठा आरक्षण उपसमितीकडे मोठी मागणी केली आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचे वारे वाहू लागले आहेत. दिवाळीनंतर कोणत्याही क्षणी या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. तसेच पदाधिकाऱ्यांकडूनही जोमात तयारी केली जात. काही ठिकाणी तर नेते पदाधिकारी स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. असे असतानाच आता उपमुख्यमंत्री अजित पवार महायुतीला पहिला दणका देण्याच्या तयारीत आहेत. पुण्यात त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचा आदेश दिला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. आंदोलनासाठी मुंबईतील आझाद मैदानात मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलकांनी हजेरी लावली आहे. संपूर्ण राज्यभरातून हे आंदोलक आले आहेत. मुंबईमध्ये एक भगवं वादळ आलं असल्याचं दिसत आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे ही मराठा बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. आता ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी यावर भाष्य केलं आहे. मराठा आरक्षणाच्या विषयावरून मुंबईत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आज ठाण्यात पक्षाच्या एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी पत्रकारांनी राज ठाकरेंना गाठलं. मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील या विषयावर राज ठाकरे यांनी खूप सूचक प्रतिक्रिया दिली. मराठा आरक्षणासंदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदेच देऊ शकतील. जरांगे परत का आले याचं उत्तर तेच देऊ शकतील असं राज ठाकरे म्हणाले. मनोज जरांगे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पेटून उठले आहेत. काही काहीही झालं तरी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून देणारच असा निर्धार त्यांनी केला आहे. त्यांनी आपले त्यांनी आपले उपोषण सोडावे यासाठी राज्य सरकार जमेल त्या मार्गाने प्रयत्न करत आहे. नुकतेच सरकारने निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांनी जरांगे यांची भेट घेतली. या भेटीत आरक्षण देण्यासाठी वेळ लागू शकतो असे शिंदे यांनी जरांगे यांना सांगण्याचा प्रयत्न केला. जरांगे यांनी मात्र सगळे सोयरे यांच्या अंमलबजावणीसाठी एकही दिवस थांबणार नसल्याचे सांगितले. या दोघांमध्ये काय संवाद झाला हे आता समोर आलं आहे.
सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विरारमधील रमाबाई अपार्टमेंट दुर्घटनेत सतरा जणांचा मृत्यू झाल्यानंतर प्रशासन आणि बिल्डरच्या भ्रष्ट कामगाराचा धक्कादायक खुलासा झाला आहे. अवघ्या दहा ते बारा वर्षात कोसळलेल्या या इमारतीमुळे बांध बांधकामांचा दर्जा किती निकृष्ट होता हे समोर आलं. मात्र ही केवळ एक घटना नसून विजयनगर परिसरात अशा अनेक अर्धवट आणि बेकायदेशीर इमारती उभ्या असल्याची गंभीर बाब उघड झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. मात्र आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी आंदोलकांचे काम कमाल झाले. आंदोलकांना भर रस्त्यावर स्नान करायला लागलं तर मराठा आंदोलकांनीच नाश्त्याची सोय केली. हॉटेल आणि फूड स्टॉल बंद असल्याने जेवणाची अडचण निर्माण झाली आहे. याच दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील अंबासन गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यामुळे गावात मोठा संताप, घबराट पसरली आहे. गावातील एका डुक्कर पाळणाऱ्या व्यक्तीने रक्षणाच्या नावाखाली गावात फिरणाऱ्या कुत्र्यांना आणि मांजरांना विषारी पदार्थ खाऊ घालून ठार केले आहे. यामुळे सुमारे वीसहून अधिक कुत्र्यांचा मृत्यू झाला असून काही मांजरे मांजरीही मृत पावले आहेत. सरसकट मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करण्यासाठी गेल्या दोन दिवसांपासून आमरण उपोषण करत असलेल्या मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची आज शिंदे समितीने आझाद मैदानात जात भेट घेतली. या भेटीमध्ये शिंदे समितीकडून आजवर करण्यात आलेल्या कामाचा आढावा घेण्यात आला व सरकार काय करणार या संदर्भातील माहिती देण्यात आली. मात्र शिंदे समितीकडून जे मुद्दे मांडण्यात आले त्याला बहुतांश मुद्द्यांना जरांगे पाटील यांनी विरोध केला. सरसकट मराठे कुणबी ठरत नसतील तर मग सर सरसकट जात ओबीसी मध्ये समावेश कशी केली जाते अशी विचारणा जरांगे पाटील यांनी केली. दरम्यान एखाद्या जातीला ओबीसी ठरवण्याचा अधिकार या समितीचा नसल्याचं शिंदे समितीने जरांगे पाटील यांना सांगितलं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचा तुरुंगातील मुक्काम आणखीन वाढला आहे. कारण बीडच्या जिल्हा व विशेष सत्र न्यायालयात वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी पार पडली. या दरम्यान न्यायालयाने आरोप आरोपी वाल्मिक कराडचा जामीन जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे वाल्मिकच्या अडचणीत आणखी वाढ झाली असून तुरुंगातून त्याची सुट्टीच नाही हे स्पष्ट झालं आहे. दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्यानंतर बीडसह राज्यभरातून संतापाची लाट पाहायला मिळाली. विधिमंडळातही हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. त्यानंतर बीडमधील नेते आणि आमदार धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.